नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे चर्चा म्हणजे इंदापूर तालुका पुन्हा एकदा गोळीबाराने हादरलेला आहे. इंदापूर तालुक्यामध्ये गोळीबार, खून, मारामाऱ्या हे नवीन राहिलेलं नाही, जुनच झालं असं म्हणता येईल. आता ह्या गोष्टी सारख्या सारख्या इंदापूर तालुक्यामध्ये घडू लागलेल्या आहेत. त्यातच खोरोची या भागात काल परवा जो गोळीबार झाला गोळीबार झाला खून झाला, त्याच्यामध्ये पोलिसांनी जर वेळीच हस्तक्षेप केला असता तर खूनच झाला नसता. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर स- चला सर्वप्रथम आपण चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. इंदापूर तालुक्यातलं वालचंदनगर कळंब त्या भागातलं खोरोची हे गाव आहे. या खोरोची गावामध्ये तसंच इंदापूर तालुक्याच्या बहुसंख्य भागामध्ये वाळूचा जो वाळू तस्करी केली जाते त्याचा उच्छाद मांडलेला आहे. जसं इंदापूर तालुक्याचा बॅकवॉटरचा भाग आहे, शहा महादेवनगर, कांदलगाव या पट्ट्यापासून पळसदेवपर्यंत हा नदीच्या कडेचा वाळूचा भाग आहे. तसंच सराटी, बावडा, निरनिमगाव वगैरे तो पट्टा जो आहे तो देखील तसाच वाळूचा आहे. तसाच खोरोची, वालचंद नगर खालचा त्या भागात देखील नदी काठ काठी वाळूचा धंदा जोरात मोठ्या प्रमाणे सुरू आहे. आणि या वाळूच्या धंद्यातून मोठ्या प्रमाणात असा पैसा उपलब्ध होतो. म्हणजे रातोरात श्रीमंत होण्याचं एक स्वप्न म्हणजे दोन नंबरचा धंदा, वाळू असेल किंवा अजून कुठला धंदा असेल, गांजा, चरस, अफीम, म्हणजे या धंद्यामध्ये लाखोंची कमाई आहे. तर या अशा धंद्यांमध्ये आपला आपला दबदबा निर्माण करणं तसंच आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी काही गुन्हेगारी <clears throat> टोळ्या कार्यरत असतात. ही एक टोळी इकडं, दुसरी टोळी तिकडं, अशा पद्धतीचं हे सत्र सुरू असतं, टोळी युद्ध असतं. मग त्यातच <clears throat> अशा काय कारणांमुळं वादविवाद होतो, गोळीबार होते, मारामारी होत्यात. परंतु पोलीस देखील अशा घटनांमध्ये तात्काळ हस्तक्षेप करत नाहीत. हे सगळे जे धंदे चालतात हे सगळे पोलिसांच्या आश्रयानंच धंदा चालू असतो. तसंच महसूल विभागाच्या आश्रयाने देखील हा धंदा चालू असतो. कुठल्या भागात जर बेकायदेशीर असं सुरू असेल तर कुठल्याही पुढाऱ्याचं न ऐकता तालुक्याचा प्रशासकीय अधिकारी म्हणून तहसीलदार आणि त्या त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणारा म्हणजे पोलीस स्टेशनचा अधिकारी म्हणजे पी आय असेल किंवा ए पी आय असेल. जसं आता इंदापूर तालुक्याला तीन पोलीस स्टेशन आहेत, भिगवण पोलीस स्टेशन आहे, जंक्शन वालचंदनगर पोलीस स्टेशन आहे, इंदापूर पोलीस स्टेशन आहे. या तिन्ही पोलीस स्टेशनच्या अंडर आपल्या आपल्या भागामध्ये जो एरिया येतो त्याच्यावरती जर पोलिसांनी वेळीच कारवाई केली तर पुढे जाऊन असे गुन्हे घडणार नाहीत. परंतु पोलीस तरी बिचारे काय करणार, जर कारवाई करायला गेलं की तिथं लगेच तालुक्याच्या पुढाऱ्यांचा हस्तक्षेप होतो. म्हणजे हे इंदापूर तालुक्यास नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये अशीच परिस्थिती आहे. तसंच शहरा शहराने देखील असंच आहे. एखादा गुन्हेगाराने जर गुन्हा केला तर त्या गुन्हेगाराला सोडवण्यासाठी दहा पुढाऱ्यांचे फोन पोलीस स्टेशनला येतात, पोलिसांवरती दबाव येतो. मग ते पोलीस बिचारे तरी काय करणार, आपली नोकरी आपल्याला प्यारी असते. म्हणजे नोकरी जर उद्या नोकरीवर जर गदांतर आलं तर लेकरं बाळ सांभाळायची कशी, कामधंदा करण्याची सवय नसती, शेताचं काम करण्याची सवय नसती. मग आपली जर अचानक नोकरी गेली तर आपण करायचं काय, असे देखील परिस्थिती काही कर्मचाऱ्यांची असते. त्याच्यामुळं न इलाजावं असतं. हे पुढारी फोन केल्यावरती त्यांचं ऐकावं लागतं, नाही ऐकलं तर ते वरिष्ठांना सांगतात किंवा आपल्या तक्रारी करतात. याच्यामुळं पोलीस अधिकाऱ्यांना देखील ऐकावं लागतं. मग अशातच गुन्हेगारीकरण हे वाढतच जातं आणि त्याच पद्धतीनं इंदापूर तालुक्यातल्या अनेक भागामध्ये गुन्हेगारांच्या टोळ्या कार्यरत झालेल्या आहेत. तसंच हा जो वालचंदनगर जंक्शन हा जो पट्टा आहे या भागातलं देखील खोरोची गाव हे देखील तसंच आता चर्चेत आलेलं आहे. या ठिकाणी बाळूमामांची मेंढरं चारण्यासाठी गेला असता एक जणाला अंकित कांबळे यांनी दमदाटी दिली असं एकंदरीत त्या पोलीस स्टेशन मध्ये जो खोरोची भागात जो गोळीबार झाला त्या भागातला गोळीबाराची तक्रार ही इंदापूर पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली आणि त्या एफ I R मध्ये असं म्हटलं गेलं आहे की बाळूमामाची मेंढरं चारण्यासाठी गेला असता एका इसमाने त्यांना अडवलं, त्याला दमदाटी दिली, त्याच्यावरून हा वाद पुढे सुरू झाला. परंतु हा वाद काही आत्ताचा नाही, हा वाद जुनाच असायला पाहिजे, कारण की एवढ्या तेवढ्यावरून भांडण होत नसतं. त्यास दमदाटी देण्यात आली. नंतर सत्तावीस फेब्रुवारीला जो संकेत हेगडेवार आहे याच्यावरती काही आरोपींनी गोळीबार केला. म्हणजे त्याच्यामध्ये रामा उर्फ रामदास भोळे, दादा आटोळे, स्वप्नील उर्फ बालाजी वाघमोडे अशा काही लोकांची नावं आली. <clears throat> नावं आल्यानंतर सदर प्रकरणी हा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला पंचवीस फेब्रुवारीला, पंचवीस तारखेला गुन्हा गुन्हा दाखल झाला असेल ना, पंचवीस नाही पुढे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. म्हणजे हा जो प्रकार घडला गोळीबाराचा, हे हे प्रकरण जंक्शन वालचंदनगर पोलीस स्टेशन आणि इंदापूर पोलीस स्टेशन अशा दोन्ही पोलीस स्टेशनच्या जवळपास हद्दीवरती झालेला प्रकार होता. यानंतर मात्र गोळीबार झाला, परंतु सदर जे आरोपी होते गोळीबार करणारे हे मात्र रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यांच्यावरती पुणे, सातारा, सोलापूर, नगर अशा आदी भागांमध्ये विविध प्रकारे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे वर्चस्वाचा वाद आणि वाळूचा वाद हा एकदम मारामारीपर्यंत जाऊन ठेपला, गोळीबारापर्यंत जाऊन ठेपला. त्यानंतर मात्र पोलिसांनी तात्काळ अशी कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु त्यात दिरंगाई झाली. कुठंतरी तपासांती गेले असतील किंवा कुठंतरी बंदोबस्त असेल पोलिसांना किंवा काय, पोलीस त्या ठिकाणी जाऊन देखील आले असं एकंदरीत सांगण्यात आलं, परंतु आरोपी मिळून आले नाहीत. परंतु जर तत्परता दाखवली असती, सगळे आरोपी जर वेळेत पकडले असते तर मात्र चार पाच तासांनी जो खून झाला, उत्तमराव जाधव यांचा जो खून झाला तो हा खून झालाच नसता एकंदरीत, असं इथल्या लोकांचं मत आहे. म्हणजे पोलीस प्रशासनाची चूक म्हणायची अशा गुन्ह्यामध्ये का गुन्हेगारांची चूक म्हणायचे, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. परंतु <clears throat> गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये वाळू धंदा असेल किंवा दोन नंबरचे धंदे असेल, अशा धंद्यांमध्ये मात्र स्वतःच्या टोळीचं वर्चस्व निर्माण करण्याबाबत, वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी मात्र अशा प्रकारचा गोळीबार, मारामाऱ्या, कोयते याचा मात्र सर्रास वापर केला जातो. आता सदर प्रकरण हे पंकज देशमुख म्हणजे पुणे जिल्ह्याचे जे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आहेत ते पोलीस अधीक्षक पंकज देशमुख असतील किंवा अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार असतील किंवा डीवायएसपी बारामतीचे सुदर्शन राठोड साहेब असतील, त्याचबरोबर इंदापूर पोलीस स्टेशनचे कोकणे साहेब असतील, सूर्यकांत कोकणे, तसंच वालचंदनगर जंक्शन पोलीस स्टेशनचे राजकुमार डुन डुनगे साहेब असतील, अशा लोकांनी हाताळायला म्हणजे हाताळलेलं आहे आणि ह्या प्रकरणी आरोपींना अटक देखील केलेली आहे. परंतु अटक करण्याच्या अगोदर खून झाला हा देखील विषय महत्वाचाच आहे. तर आज एवढंच. उद्या आपण बघणार आहोत की उत्तमराव जाधव यांचा खून कशा पद्धतीने झाला आणि कोण कोण आरोपी त्याच्यामध्ये, कोण कोण अटक केली, कोणाकोणाला काय काय झालं, तर हे आपण पाहणार आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन राजवर्धन सह मी Bhimrao Kadale Patil, B K B Marathi, Indapur, Pune.